ती जी गाडी घालण्यात आली, त्यांचा पाय, हात, डोळा त्याच्यावरती अपघात करण्यात आला. असे असणारे इथले गुंड नीच प्रवृत्तीचे लोक, ते कुठले ह्याच परिसरातले, 12 वाड्यात 13वी सोनई. पण बाबा रे, 12 वाड्यात 13वी सोनं हे काय फार लांब काही नाही. माझ्या गावापासून 5 किलोमीटर ती लांडेवाडी गाव आणि गुन्हेगाराचा अड्डा त्याच गावामध्ये. गुन्हेगाराचा अड्डा उद्ध्वस्त करायला मोजून माझ्या माहितीप्रमाणे 6 ते 7 घंटे लागते. पण याच्यासाठी तुमच्यातला फकीरा जागा झाला पाहिजे, तुमच्यातला वारणेचा वाघ जागा झाला पाहिजे आणि तुमच्यातला सत्तरीच्या वाटी घेऊन जाणारा रानबा आणि त्या ठिकाणी कोण तयार झाला पाहिजे? फकीरा तयार झाला पाहिजे. तेव्हा एवढी जर क्रांतिकार त्या गावात घुसली, त्या नावाने घुसले, तरी त्या गावात माणूस बी थांबणार नाही. आणि त्यांना डोक्यावर घेण्याचं काम तिथल्या माझ्या दलित बांधवाच्या तरुणांनी, मग तो कुठल्याही धर्मपंथाचा असो, त्या तरुणांनी त्या गुंडांना डोक्यावरती घेऊन नाचायचं काम केलं आणि तेच गुंड आज आमचा घातपात करण्यासाठी टपलेले आहेत. तर माझं प्रशासनाला एकच सांगणं आहे, त्यांच्यावरती काय जे तुम्ही गुन्हे कायद्यानुसार गुन्हे टाकले त्यांना लवकरात लवकर अटक करा. यदा कदा सापडत नसते तर आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला सांगा का तुमची व्यक्तिगत गोपनीय यंत्रणा कामाला लावा. आरोपी कोणत्या बेळात लपलेत, कुठं लपलेत, त्यांना हुडकून बाहेर काढण्याचं काम आमचं आहे. तर त्यांनी असं काय म्हणायचं नाही का आमचं कोणीच काय करत नाही, कोणीच काय करत नाही. बाबा, या 12 वाड्या 13वी सोनई आणि राहणारा माझा पलीकडचा मुळापट्टा, मग त्या मुळापट्ट्याला वारणेचा वाघ व्हायला लावू नका. पुन्हा हातातून टाकलेले हत्यार उचलायला लावू नका, नाही तर आडगळीत जनावर फाडायची हत्यारं आम्ही कुठे ठेवलेत? आमच्या आडगळे ठेवलेत. फरतडी, रापी, कातड करण्याची वाघनख हे सर्व हत्यार आम्ही आजपर्यंत जपून ठेवलेत. त्याचा वापर आम्ही 2 पिढ्यापासून कमी केलाय. पण यदा कदा तुम्ही ते आम्हाला परत पाषाणावर जर घासायला लावली आणि त्याचा वापर करायला लावला तर बाबांनो, ही रक्तचरित्र क्रांती होईल. रक्तचरित्र क्रांती आम्हालाही करायची नाही आणि आम्हाला करून घ्यायची पण नाही. पण जर आम्हाला न्याय भेटत नसन तर त्या न्यायासाठी प्रत्येक गावातली 10-10, 5-5 क्रांतीवीर तयार करण्यासाठी मी त्यांचा लहुजी वस्ताद होईन. कशा पद्धतीने जाईन, कशा पद्धतीने घेरा आणि कशा पद्धतीने शत्रूला गाठा आणि शत्रूवरती हल्ला करा, हे सांगण्याचे डावपेच मी बी माझ्या लाईफ मध्ये शिकलेलो आहे. माझ्यात बी त्या वीर लहुजीचं, वीर क्रांतिकाराचं रक्त दौडत आहे आणि मग ते रक्त सळसळायला टाइम लागणार नाही. तेव्हा या गुन्हेगारावरती जास्तीत जास्त आपण बोलण्यात काही अर्थ नाही, त्यांना टेटत द्यायचं नाही, पण त्यांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला रोखवायचं आपल्याला. आजपर्यंत म्हातारी मेल्याचं दुःख आपल्याला धरायचं नाही, पण येणाऱ्या काळाला निश्चित तुम्ही आपण रोखवायचंय. तेव्हा का कायदा सुव्यवस्था या प्रशासनाला माझी एक विनंती कळकळीची का आता तुम्ही आमचा अंत पाहू नका, कारण की अंताला काही मर्यादा आहे, काहीतरी आहे. कारण की मागं दिपाळी झाली, आता दिवाळी, मागं दसरा झाला, आता दिपाळी, दिपाळी संपत आली आहे. आता पुन्हा बारली सुरू भरायला लावू नका आणि ठासून बारा मला हवेत करायला लावू नका. ही एक माझी कळकळीची विनंती आहे.
त्याच्या झाडावरचे शस्त्र आम्हाला खाली उतरायला लावू नका, आहे तिथंच राहू द्या. कारण की यदा कदा जर मग आता ही लोक पेटली, हा दलित समाज पेटला, हा बहुजन समाज पेटला, हा दलित समाज बहुजन समाज पेटला तर हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आणि आता जर तो न्याय जर पेटला आणि अन्याय अत्याचाराच्या खिलाफ मध्ये जर लढा लागत असेल तर मग हाताच्या मुठी आणि सगणकी खांद्याला अटकायसाठी आम्हाला वेळ लागणार नाही. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.